नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. अमेरिकेमध्ये FBIचे डायरेक्टर बनलेले कॅश पटेल यांनी दमदार पावलं उचललेली आहेत. त्यांच्या बॉस असं ज्यांना म्हटलं जातं त्या अटॉर्नी जनरल पॅम बॉन्डी यांच्या परवानगीनुसार कॅश पटेल यांनी अमेरिकेमध्ये दोन न्यायाधीशांना आज अटकेमध्ये टाकलेलं आहे. हे फार मोठं पाऊल आहे, लक्षात घ्या. आजपर्यंत आपण बघत होतो की हे अमेरिकेमधले न्यायाधीश हे ट्रम्प यांनी एक्झिक्युटिव्ह ऑर्डर दिली की त्याच्यावर ताबडतोबीने स्टे ऑर्डर देण्याची अममिका लागलेली होती. एका मागून एक, एका मागून एक डेमोक्रॅट पक्षाने नेमलेले हे सगळे जे न्यायाधीश होते ते न्यायाधीश ट्रम्प यांना राज्यकारभार सुखेनैव करू देणार नाही अशी जणू शपथ घेऊन वागल्यासारखे दिसत होते. त्या सगळ्या वर्तणुकीमध्ये आपण ज्यांचे खरोखरच न्याय्य पक्ष आहे त्यांच्यावर अन्याय करतोय ह्याचंही भान त्यांना उरलेलं नव्हतं आणि ह्याची अनेक उदाहरणं तुम्हाला देता येतील आजच्या घडीला. हे केवळ डेमोक्रॅटिक पक्षाशी विचारधारा बांधलेले लोक आहेत असं नाहीये. त्यांनी अत्यंत अट्टल गुन्हेगारांना मागे आपल्या पाठीशी घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक वेळ आपण समजू शकतो की विचारधारेनुसार एखादा न्यायाधीश सुद्धा डेमोक्रॅट असू शकतो, कोणी रिपब्लिकन असू शकतो. अमेरिकेमध्ये तर अशी पद्धत आहे की न्यायाधीश जो आहे तो आपलं जे एकंदरीत झुकाव जो आहे तो कुठल्या पक्षाकडे आहे हे तो स्पष्टपणे अगोदरच सांगत असतो. तिथे न्यायाधीशांच्या निवडणुका सुद्धा होतात आणि त्या सगळ्या ती एक चुरशीचा वेगळा प्रकार आहे तिकडे. पण अशा ह्याच्यामधून हे जे न्यायाधीश आज पकडले गेलेले आहेत ते कोण आहेत आणि त्यांनी नेमकं केलं काय ह्याची पहिल्यांदा आपण माहिती घेऊ. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की पहिला जो केस जी आहे ती मिल्वॉकी काउंटी विस्कॉन्सिन राज्य जे आहे तिच्यामधली तिथल्या सर्किट जज म्हणून काम करणाऱ्या हॅना ड्युगन ह्यांना आज अटक झालेली आहे. आणि ह्यांच्यावर आरोप काय अतिशय महत्वाचे, ही कथा ऐकल्याशिवाय न्यायाधीशाला मुळात अटक का केली असं तुमच्या मनामध्ये प्रश्न येईल. तर ही काय झालंय कल्पना करा. या जज बाईसाहेब ज्या आहेत, बाईसाहेब आहेत हाना ड्युगन, त्या बेंचवर बसलेल्या होत्या. त्यांच्या समोर एक मॅटर होती आणि त्याच्यामध्ये एक अट्टल गुन्हेगार समोर आणला गेला. हा गुन्हेगार कोण होता? हा गुन्हेगार होता एडवर्डो फ्लोरेस रुईज असं त्याचं नाव दिलेलं आहे. ह्या माणसाने ह्यांनी पहिल्यांदा 2013 साली तो अमेरिकेत आला आणि एका निर्घृण गुन्ह्यासाठी म्हणून त्याला परत पाठवला गेला. त्याच्यानंतर तो हिकमती लढवून पुन्हा एकदा त्यांनी त्या देशामध्ये प्रवेश मिळवला आणि मग तिथे जे स्थानिक पातळीवरती काही जे गुन्हे घडले त्याच्यामध्ये हा माणूस आहे असं लक्षात आलं पोलिसांच्या. त्याच्या हातामध्ये एक अत्यंत घातक असं शस्त्र घेऊन तो फिरत होता. काही ठिकाणी त्यांनी हल्ले चढवलेले दिसले. त्या सगळ्या गुन्ह्यांच्या साठी म्हणून त्याला पकडून हॅना दुगन ह्यांच्या समोर पोलीस आणणार ही बातमी ही फेडरल एजन्सीपर्यंत गेलेली होती. आणि फेडरल एजन्सीच्या लक्षात आलं की हाच तो माणूस ज्याला आपण 2013 साली आधी मायदेशी त्याची रवानगी केली आणि हा पुन्हा एकदा अमेरिकेमध्ये येऊन पोहोचलेला आहे आणि पुन्हा एकदा गुन्हे घडवतो आहे. तेव्हा याला ताबडतोबीने ताब्यात घेऊन त्याला डिपोर्ट करण्याची गरज आहे, त्याला हद्दपार करण्याची गरज आहे. आणि मग त्या अंदाजाने FBIचे एजंट जे आहेत ते दुगन बाईसाहेबांचं जे कोर्ट आहे त्याच्या बाहेर थांबलेले होते. ते तिथे थांबलेले आहेत हे लक्षात आल्यानंतर दुगन बाईसाहेब अत्यंत अस्वस्थ झाल्या. त्या बाहेर येऊन त्यांनी त्या एजंटना सांगितलं, तुम्ही इथे कशासाठी थांबलेले आहात? तर त्यांनी सांगितलं की या अशा प्रकारे हा जो गुन्हेगार आहे त्याला हद्दपार करायचंय आणि त्याला आम्हाला ताब्यात घ्या, आम्हाला तो अन्यत्र मिळत नाहीये, तो अनायसे कोर्टात आलेला आहे, त्यामुळे त्याला आम्हाला ताब्यात घ्यायचंय. तेव्हा बाईसाहेबांनी त्यांच्याशी वाद घातला, तुम्हाला अशा प्रकारे जर का हा गुन्हेगार तुम्हाला ताब्यात घ्यायचा असेल तर त्याला हे वॉरंट चालत नाही, तुम्हाला दुसरं वॉरंट आणावं लागेल. आणि ते एजंट ऐकेनाच, तेव्हा त्यांनी सांगितलं ठीक आहे, तुम्ही मुख्य न्यायाधीशाला भेटा, त्यांच्या आदेशानुसार मी काय ते करीन, असं म्हणून त्या कोर्टात गेल्या. त्या एजंटना तिकडे पाठवले. त्यांच्यामधले काही हुशार होते, ते इथे काय घडतंय ते बघत होते. बाईसाहेब आल्या, त्यांनी काय करावं कल्पना करू शकत नाही मित्रांनो तुम्ही. त्यांनी अमेरिकन सिस्टीम मध्ये न्यायव्यवस्थेमध्ये ज्युरी बसतात, त्या ज्युरींना न्यायालयामध्ये येण्यासाठी आणि बाहेर पडण्यासाठी एक स्वतंत्र दरवाजा असतो. तो दरवाजा यांनी उघडला आणि त्या गुन्हेगाराला पळून जायला मदत केली. कल्पना करा तुम्ही कुठच्या लेवलला कमिटमेंट आहे या लोकांची. म्हणजे स्थलांतरित आलेच पाहिजेत, बेकायदेशीर आलेले स्थलांतरित देशातच राहिले पाहिजेत, ते अट्टल गुन्हेगार असले तरी त्यांना देशातच ठेवायचं आहे का हे सगळं? तर तो कधी ना कधी डेमोक्रॅट पक्षाचा मतदार बनेल. याचाच अर्थ असा की निवडणुकीच्या मार्गाने आपण सत्तेवर येऊ शकतो याचा आत्मविश्वास डेमोक्रॅट पक्षाचा ढळलेला आहे पूर्णपणे. आणि म्हणूनच अशा प्रकारे संपूर्ण ज्युडिशियरी ऍक्टिव्हेट केलेली तुम्हाला दिसेल. अशा प्रकारे तुम्ही एखाद्या गुन्हेगाराला पळू द्यायला त्याला अभयदान देता, त्याला मार्ग दाखवता की इथून तुझा पोलिसांना दिसणार नाहीस. पण पोलीस हुशार होते, ते FBIचे एजंट, त्यांना लक्षात आलं, त्यांनी त्याही परिस्थितीत त्याला पाठलाग करून ताब्यामध्ये घेतला.
आणि मग त्यांच्या लक्षात आलं की हे साधं प्रकरण नाहीये. भाईसाहेबांनी आपल्याला भलतीकडे पाठवलं, कात्रजचा घाट, आणि इथून ह्या माणसाला सुखरूप बाहेर काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर अटॉर्नी जनरल पॅम बॉन्डी यांनी प्रत्यक्ष न्यायाधीशाला अटक करा म्हणून आदेश दिला आणि त्यानुसार FBIने त्यांना आता अटक केलेली आहे. अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे असं मी समजते. एक न्यायाधीश बसलेला आहे आणि त्या न्यायाधीशांनी अभयदान कोणाला द्यायचं तर गुन्हेगाराला द्यायचं. ते गेला न्याय. ही जर का परिस्थिती असेल तर कुठल्या तोंडाने डेमोक्रॅट्स आपल्या ज्या सगळ्या धोरणं आहेत, पॉलिसीज आहेत, त्याचं समर्थन करू शकतात मला कळत नाही. हे सगळं ढळढळीत डोळ्यासमोर घडत असताना सुद्धा अनेक लोक त्यांना मतदान देण्यासाठी पुढे येत आहेत. ही चिंतेची बाब आहे. हे प्रकरण एवढंच घडलं नाही. हॅना दुगन यांच्या त्याच दरम्यान न्यू मेक्सिकोमध्ये एक घटना घडली. न्यू मेक्सिकोमध्ये काय घडलं लक्षात घ्या. न्यू मेक्सिकोमध्ये डॉना ॲना काउंटी नावाची एक काउंटी आहे आणि तिथले फॉर्मर मॅजिस्ट्रेट होते. हे तर म्हणजे सिटिंग जज नाहीत असं आपण म्हणू शकतो, ते माजी मॅजिस्ट्रेट आहेत. ह्या मॅजिस्ट्रेटनी काय करावं आणि त्यांच्या बायकोने काय करावं, तर अत्यंत अट्टल गुन्हेगार, परत एकदा ट्रेन डी अराग्वा ही जी संघटना आहे तिला दहशतवादी म्हणून घोषित केलं गेलेलं आहे. त्या संघटनेचा सदस्य असलेला ऑर्टेगा लोपेज ह्याला ह्या दोघांनी अभयदान दिलं. आणि अभयदान दिलं म्हणजे काय दिलं? तुम्ही म्हणाल की हा ठीक आहे, कुठून तरी वाचवलं असेल, वकील हातात दिला असेल, सुटकेसाठी प्रयत्न केले असतील, असं काही नाहीये. हे सगळे कायदेशीर मार्ग झाले. त्यांनी चक्क त्याला स्वतःच्या घरामध्ये ठेवलेला होता. व्हेनेझुएलन गँग्स ज्या आहेत, या गँग्स अमेरिकेमध्ये काय उत्पात घडवतायत ह्याच्याबद्दल कॅश पटेलनी अनेक वेळा स्टेटमेंट दिलेली आहे, तुलसी गॅबर्डनी स्टेटमेंट दिलेली आहे. त्या उपर एक फॉर्मर मॅजिस्ट्रेट आपल्या घरामध्ये अशा प्रकारे एका अट्टल गुन्हेगाराला राहायची सोय करू शकतो, म्हणजे मला समजत नाही असा माणूस जज कसा होऊ शकतो, त्याची जज म्हणून निवड कशी होऊ शकते, अपॉइंटमेंट कशी होऊ शकते, कोणी त्याच्या नावाची शिफारस कसं करू शकतो. अत्यंत उद्विग्न करणाऱ्या दोन घटना आहेत, त्या अमेरिकेत घडलेल्या असल्या तरी देखील मित्रांनो हे सगळं वाचल्यानंतर मला भारतामध्ये जे काही घडतंय ते सगळं आठवल्याशिवाय माझं मन आता स्वस्थ बसत नाहीये. अशा प्रकारे जर का खरोखर आपल्याकडे सुद्धा न्यायाधीशांना ट्रॅक करण्याचा प्रयत्न केला तर किती ठिकाणी काय गोष्टी उघडकीला येतील.
त्याची कदाचित गणना सुद्धा नसेल. पण कोण करणार इथे? मला आठवतो आहे तो एक टेररिस्ट ज्याला फाशी जाऊ नये म्हणून रात्री 2 वाजता आमच्याकडे कोर्ट भरू शकतो. 2 वाजता कोर्ट भरू शकतं आणि त्याच्या अर्जाची सुनावणी होऊ शकते. घृणास्पद गोष्ट आहे, घृणास्पद गोष्ट आहे. आणि हे एकच उदाहरण नाहीये. साध्वी प्रज्ञाला जामीन नाही मिळू शकत, कर्नल पुरोहितांना जामीन नाही मिळू शकत, पण ह्यांना जामीन मिळतो. मी तिस्ता सेटलवाडच्या जामिनावरती एक व्हिडिओच केलेला होता. कसा हो मिळाला तो जामीन? कोण आहे त्यांच्या मागे उभे? ह्या शक्ती एवढ्या मोठ्या कोण आहेत? अमेरिकेमध्ये तरी मी म्हणते ही अशी कुठली शक्ती उभी आहे की जी सरसकट न्याय व्यवस्था जी आहे ती आपल्याला पाहिजे त्याप्रमाणे वाकवू शकते आहे. हीच जर का परिस्थिती भारतामध्ये असेल तर त्या दिल्लीच्या न्यायाधीशांच्या घरामध्ये नोटाच्या नोटा जळाल्या. तुम्हाला आणि मला 7-8 दिवस पत्ता सुद्धा लागलेला नव्हता. धूर आला, आग लागली तरी आसपासचे लोक कोणी बोलत नाहीत, पोलीस कंप्लेंट होत नाही, अजूनही अंतर्गत चौकशी चालू आहे, FIR दाखल केला गेलेला नाहीये. कशासाठी हे सगळं? कोणाला वाचवायचं काम चालू आहे? कदाचित कोणाला वाचवायचं काम चालू नसेल, मी त्यांच्या सदसद विवेक बुद्धीवरतीही विश्वास ठेवते, पण कुठेतरी एक महिन्यानंतर का होईना पण जनतेच्या समोर दिसलं तर पाहिजे की बाबा ह्या माणसाची जी काही चूक असेल त्या चुकीचा खरोखरच छडा लावण्याचं काम चालू आहे म्हणून. आणि त्याच्यातून निष्पन्न काय होतंय हे दर आठवड्याच्या आठवड्याला जनतेपर्यंत का पोहोचू शकत नाही? एक प्रकारे मला ट्रम्प ह्यांच्याबद्दल माझा आदर वाढलेला आहे, खरोखर वाढलेला आहे. आणि त्यांनी जी माणसं FBIचे कॅश पटेल ह्यांच्याबद्दल तर प्रचंड आदर आहे, कारण ते तर भारतीय मूळ वंशाचे आहेत आणि अत्यंत निस्पृह आणि निर्भीड अशी व्यक्ती FBIचे डायरेक्टर म्हणून निवड केली ती डोनाल्ड ट्रम्प यांनी, त्यासाठी त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे. आणि त्यांच्याच इतक्या स्पष्ट वक्त्या आणि निर्भीड असलेल्या अटॉर्नी जनरल, त्यांच्या बॉस पॅम बॉन्डी, ज्याचं कौतुक खुद्द कॅश पटेल सुद्धा करतात ज्या महिलेचं, त्यांच्याबद्दल माझ्या मनामध्ये अत्यंत आदर आहे मित्रांनो. अशा प्रकारे न्यायव्यवस्था जर का तुमच्या मार्गात येत असेल तर तिचा काटा काढण्याची गरज आहे. केवळ हे दोन न्यायाधीश नाहीत, अशाच प्रकारे जे जे न्यायाधीश अमेरिकेमध्ये पाय अडवून बसलेले आहेत त्यांची कृष्ण कृत्य ही जनतेसमोर आणायची गरज आहे, जशी ती भारतामध्ये सुद्धा आहे. यांची कृष्ण कृत्य काय? ही लोक खाजगीमध्ये बोलत असतात, कुजबुजत असतात, पण ती चव्हाट्यावर येण्याची गरज आहे. चव्हाट्यावर आली तर कुठेतरी शरम वाटायला सुरुवात होईल अशी आशा करू शकतो. आपल्या हातात काही नाही. कदाचित नाही वाटणार शरम सुद्धा. पलीकडे गेलेली माणसं असू शकतात. अमेरिकेत आज नुसती सुरुवात झालेली आहे. असे कित्येक शेकडोनी जजेस असतील की जे अशा प्रकारे ट्रम्प यांच्या कारकिर्दीला न्यायव्यवस्थेमधून आव्हान देत आहेत. आणि ते कसलं आव्हान देत आहेत लक्षात घ्या. त्यांनी काहीतरी देशाच्या कायद्यानुसार, त्याच्या न्यायानुसार काही निर्णय दिले तर आपण समजू शकतो, पण सरासर झूट, सरासर अन्याय करणारे आदेश दिले जात आहेत. याचा अर्थ एवढाच आहे की तुम्ही सगळं करा, लोकशाहीमधून तुम्ही जिंकून आलात तरी चालेल, न्याय व्यवस्था आमची आहे. तुम्ही जे काही कायदे कराल ते आम्ही हाणून पाडू. तुम्ही कायदे जर का इम्प्लिमेंट करायला जाल तर ते आम्ही हाणून पाडू. जोपर्यंत आम्हाला वाटतं त्यात आमचं हित आहे तोपर्यंत आम्ही तुम्हाला घालीन आडवी टांग पाडीन उताणा, हे धोरण चाललेलं आहे. सो भारतामध्ये असं काहीतरी घडायला मिळेल अशी मी खरोखर ईश्वराकडे प्रार्थना करते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. आवडला असेल तर तो लाईक करा, व्हिडिओची लिंक शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.